नमस्कार मंडळी, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. व्लॉग खूप लेट पोस्ट करते कारण की फटाके एवढे फोडले, तुम्ही व्लॉगमध्ये बघालच आणि तिथून वाट लागली घशाची. तर ही आहे लक्ष्मीपूजनची तयारी. मी घरात असं मिडल साईडला असे दिवे लावत असते जेव्हा लक्ष्मीपूजन चालू असतं आपल्या घरात. त्याचसोबत खूप सारा फराळ करायचा होता, पण मी सगळा विकत आणला आहे. मी काही फराळ घरात बनवला नाही. इवन मिठाईपासून सगळं, अनारसे थोडेसे केले घरात. ही आहे आपलं लक्ष्मीपूजन. खूप धमाल केली आपण लक्ष्मीपूजनला. आणि साईशा तर नव्हतीच, गावी गेली आहे. आता माझा नवरा तयार करतोय माळी, जी आपल्याला गाड्यांची पूजा करायची ना ती. आणि जसं बोलतात ना की लक्ष्मीपूजनच्या दिवशी प्रत्येक घरात कोपरा कोपऱ्यात असा अंधार नाही राहिला पाहिजे, मग प्रत्येक ठिकाणी पणत्यांनी सजवले. ही आहे आपली कंदील आणि लाईटिंग लावलेली आहे. तुम्हाला सांगू का, आणि लक्ष्मीपूजेच्या दिवशी खूप सारा पाऊस चालू होता. खाली आधी कोणी फटाके फोडायला येतच नव्हतं. नंतर आम्ही ठरवलं आता जायचंच आहे. मी बांगड्या भरते हातामध्ये, पण त्या कसल्या जात आहेत. मला असं वाटतंय माझं वजन खूप जास्त झालंय आणि आता काही खरं नाही. मी यांना म्हटलं ठीक आहे चला आपण सुरुवात करू फटाके फोडायला. मग आम्ही फटाक्यांची पिशवी मी हातात घेतली आणि पटापटा खाली आली. सोबतच गाड्यांची पूजा करून घेऊ. मग गाड्यांची पूजा केली, कारण की लक्ष्मी आहेत ना त्या आमच्या. मग गाड्यांची पूजा झाली तोपर्यंत बाकीचे लोक पण फटाके फोडायला खाली यायलाच लागले होते. मग कायच, आणि ते बघा तुम्हाला दिसतंच आहे ना की सगळेजण फटाके फोडायला सुरुवात झाली आहे. मग आम्ही म्हटलं चला पटकन पहिले गाड्यांची पूजा करून घेऊ. आणि मग माझा काय मोह आवरे ना फटाक्यांचा, आणि मला फटाके फोडायला खूप आवडतात. मी साईशा नव्हती तरी पण स्वतःची फटाक्यांची शॉपिंग करून आलीच होती. मग मी सुरुवात केलेली आहे लगेचच आरती करून फटाके फोडायला. मला जास्त हा तुडतुड्यांचा फटाका आवडतो. बघा कसा तुडतुड करतो तो. हा मला खूप आवडतो हा फटाका फोडायला. घाबरतेच तशी मी, पण मला आवडतात. लास्ट म्हणजे गेल्या वर्षी ना मी मला आपटी बॉम्ब नाही, सॉरी, तो मोठा बॉम्ब असतो ना, त्याने चटकाच लागणार होता, म्हणजे भाजणार होती. नवरा फटाके फोडतोय पण ते फुटतायत कुठे पावसामुळे. पाऊसच चालू होता बारीक बारीक, फटाके काय फुटलेच जाईना. किती फटाके आम्ही असेच वेस्ट गेले आमचे पावसामुळे. काय दिवाळी ना काय पावसाळा, असं वाटतंय आता पावसाळा 31 करूनच जाईल वाटतं. पण मग आम्ही फटाके फोडायचं थांबलो नाही, आणलंय. हे बघा नवऱ्याचा चटका लागलाच शेवटी. कोण ना कोण फटाक्याने भाजतंच. आणि हे आहे माझं घर, खालून किती छान दिसते ना लाइटिंगमुळे. मग नवरा करतो हाय चला आता फटाक्यांची तुम्हाला मी परत परत ॲक्टिंग करत करत फटाके फोडायला आली आहे नाही का. फटाके फोडलेच पाहिजेत. आणि हा फटाका काहीतरी विचित्र होता, काही समजलंच नाही याचं मला. लावते तर लागतच नाही, लागतच नाही. आणि लागला तर आता मला असं वाटलं खूप जोरात फुटेल नाही का, तो असा आवाज करेल, पण मला आणि तो निघाला. हे बघ, हे बघ, अरे बापरे, पूर्ण फुसका.
मला खूप हसायला येत होतं. मग नवरा म्हणे ठीक आहे चल तू बाजूला हो, आता मी फटाके फोडतो. अरे त्यांचं पण तेच होतंय, फटाके फेकताय कसले, पावसामुळे फुटेच ना. शेवटी आम्ही दोघं ना वैतागलो होतो खूप जास्त. मग बाजूच्यांचे फटाके बघून जास्त मजा घेतली. त्यांनी पाऊस वगैरे आणला होता आणि आम्ही काय पाऊस बिऊस आणला नव्हता. पाऊस भुईचक्र हे काय आम्ही आणले नाही, फक्त फटाके आणले होते ज्यांनी आवाज होईल. नवऱ्याने ठरवलं आता फटाका फोडल्याशिवाय जाणारच नाही, फोडणारच. फुटला बाबा फायनल तो फटाका. यावर्षी दिवाळी खूप जास्त धमाल केली आम्ही, मज्जा केली आणि एन्जॉय तर आपण करतोच फटाके. आणि नवरा परत हाक मारतो, चल फटाके फोड, किती वेळा व्हिडिओ बनवते. म्हटलं थांबा थांबा फटाके फोडूया, आधी सगळ्यांना दाखवून तर दे मला फटाके. नाही तू पहिलं फटाकेच फोड. म्हटलं बरं. माझा मंगळसूत्र सारखं इकडे तिकडे हलत होतं. मग ह्या माझ्या आवडत्या सुरसुऱ्या, मी नवऱ्याला म्हटलं घ्या माझा व्हिडिओ बनवा सुरसुऱ्यांसोबत. साईशा नव्हती, सगळी मजा मीच केली. मग थकलो आम्ही, वरती आलो कारण की फटाके व्यवस्थित फुटतच नव्हते. आम्ही जसे वरती आलो तसा पाऊस थांबला. म्हटलं जाऊ द्या आता नाही जायचं खाली. ही सगळी बाल्कनीतनं मजा घेतली आणि आमचे ब्लॉग तुमच्यापर्यंत कसे येतात आणि कसे.